करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, प्रत्येक दिवसाची प्रत्येक सुरुवात आणि त्या सुरुवातीमध्ये आपली प्रगती प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळत असते. आपण दिवसभर काय करत असतो, आपण केलेल्या कामामध्ये खरंच यश मिळत आहे का पाहणं गरजेचं आहे. एखादं आपण काम करत असतो परंतु आळसपणा आपण करत असतो, तर नक्कीच मनसोक्त जीवन जगलं पाहिजे, घराबाहेर पडलं पाहिजे, कारण सुंदर जीवन जगणं हेच तर खरं आयुष्य आहे. आपण जीवनात फक्त एवढंच पाहत असतो की सर्व सुख, सर्व यश, सर्व आनंद, सर्व समाधान हे माझ्याच वाटेला येऊ दे. दुसऱ्यांच्या आयुष्यात ते सुख, वैभव, आनंद पाहण्यापेक्षा माझ्या बघा प्रत्यक्षात आयुष्यात हे दिवस पाहायला मिळू दे, ह्याला आयुष्य म्हणत नाही. आपल्याला जिथं जायचं आहे, आपलं मन ज्या ज्या ठिकाणी जात असतं, प्रत्यक्षात आपण एखादा प्रवास करत असताना एखादा मॉल, त्या मॉलमध्ये आपण गेल्यावर बघा वातावरण चेंज, वातावरणामध्ये बदल झालेला दिसतो. एखादं रेल्वे स्टेशन असेल, तिथे गेल्यावर आपलं मन बदलतं, तिकडचं वातावरण. एखादं गार्डन असेल, मैदान असेल, तिथे गेल्यावर आपलं मन, एखादं समुद्रकिनारे असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी मनाचा मार्ग आहे, बरोबर की नाही? जिथे आपल्याला जायला आवडतं तिथे नक्कीच, जिथे आपल्याला आनंद मिळेल तिथे आपल्याला जाणं गरजेचं आहे. हेच तर खरं आयुष्य आहे. आयुष्यात पुन्हा पुन्हा दिवस नाही येत हो. आयुष्य कितीही सुंदर जरी असलं तरी आपल्या माणसाशिवाय ते अपूर्ण असतं. आपल्या आयुष्यामध्ये अनेक व्यक्ती, अनेक लोकं आपल्याला पाहायला मिळत असतात.
आपल्याला आपल्या आयुष्यात कितीतरी लोकं पाहायला मिळतात, परंतु आपल्याला ज्या व्यक्तीशी बोलायचं आहे ना त्या व्यक्तीशी जेव्हा आपलं बोलणं होत नाही त्यावेळी आपल्यालाच कुठे चुकल्या चुकल्यासारखं वाटत असतं. नक्कीच ना, या देहाच्या बाबतीत तरी नक्कीच आहे. कारण आपल्याला एखाद्या सुखाचा दिवस, एखादा दुःखाचा दिवस प्रत्यक्षात आपल्या आयुष्यात येत असतं. परंतु ज्या वेळेला सुखदुःखही आपण आपल्याच ओळखीच्या व्यक्तींसोबत किंवा जी व्यक्ती आपल्या आयुष्यात ज्या व्यक्तीमुळे आपल्याला जे दुःख दूर झाल्यासारखं वाटतं, बरोबर की नाही, आपल्याला काही दुःखाचे दिवस पाहायला मिळाले, तेच दुःखाचा प्रसंग जर आपण त्या व्यक्तीला सांगायला गेलो तर नक्कीच आपला संपूर्णपणे जे दुःखाचा भार असतो तो कमी होतो. मग आपल्या माणसाशिवाय ते अपूर्ण का असतं? ते आयुष्यात असे दिवस पाहायला मिळत असतात. म्हणून मनाची नाती कधी संपत नसतात, फक्त वेळेनुसार शांत होत असतात. आता आपले नातेवाईक, ते नातेवाईक केव्हा तुटतात, केव्हा दूर होतात? ज्यावेळी आपण भांडण करत असतो, एखादा वाद, एखादी बघा प्रत्यक्षपणे क्षुल्लक कारणावरून, परंतु ते नातं तुटलं जात नाही, ते नातं कधी संपत नाही, परंतु वेळेनुसार ते शांत होत असतात, बोलायचं बंद होतात, बरोबर ना? ज्या वेळेला प्रत्यक्षात नवीन दिवस आहे, नवीन दिवसामध्ये आपली प्रगती, आपलं यश केव्हा अनुभवायला मिळेल? जशी दिवसाची सुरुवात उत्तम प्रकारे ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला आपलं मनसुद्धा उत्तमच असणं गरजेचं आहे. मनाचा जरा प्रत्यक्ष जर पाहायला गेला, हा निर्मळ असला की जीवनाच्या तळ्यामध्ये गाळ हा साचत नसतो. आता तळ्यामध्ये ज्यावेळी पाणी असतं ते साचलेलं असतं, परंतु ओढे नाले यामध्ये धबधबा जर पाहायला गेलो तर तिथे गाळ साचलेला पाहायला मिळत नाही, कारण ते पाणी वाहतं असतं. नदी नाल्यांमध्ये जर आपण पाहायला गेलो, पाणी तिथे साचत नाही, बरोबर की नाही? ते पाणी वाहतं असतं.
कारण निर्मळ मनानं प्रेम आणि आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं हे देखील निसर्गाची देणगी आहे. निसर्गाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे. निसर्गाचं सुद्धा समर्थ प्रत्यक्षपणे आपल्याला बोध रूपाने सामर्थ्य प्राप्त करून देणार आहे. परंतु त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्याला आता राहायला आवडत नाही. पहिले ते दिवस आठवा, आपल्या लहानपणी, आपल्या बालपणी त्या झाडाखाली आपण खेळायचो. शाळा सुटली की त्या झाडाच्या फांद्याला बघा दोरा बांधायचो आणि तिथेच आपण झोका म्हणून खेळायचो, झोपाळा म्हणून खेळायचो. त्या झाडाखाली संपूर्ण आपलं आयुष्य निघून गेलो बालपणाचं. आता त्या झाडाला सुद्धा आपण विसरलो. परंतु निसर्गाने एवढी मोठी देणगी दे दिली असताना सुद्धा आता निसर्गाच्या सानिध्यात राहावं असं वाटत नाही. सुंदर हवा दिलेली आहे. ज्या ज्या वेळेला टेन्शन यायचं त्या त्या वेळेला प्रत्यक्षात बघा मन मोकळे करून देणारा हा वातावरण होता. परंतु आता आपण घरामध्ये ए सी लावून फक्त शांतपणे बसत असतो, परंतु मन हा संपूर्णपणे चंचल आहे. मन मोकळेपणाने आपण जर पाहिलं तर मन स्थिर बसून देत नाही. मनाला जे आवडेल तेच करत असतो, परंतु मनाप्रमाणे आपण जर एखादा निर्णय घेतला तर तो निर्णय चांगला असला पाहिजे. आणि ज्या वेळेला त्या निर्णयावर आपण ठाम राहू त्यावेळेला ते कार्य उत्तमाचंच होणार आहे. म्हणून दिवसाची सुरुवात ज्या प्रकारे आपण चांगल्या प्रकारे करत आहोत तो दिवससुद्धा उत्तमाचा जाणार, याबद्दल वाद नाही. म्हणून समर्थ म्हणाले ना, नवीन दिवस प्रत्येक दिवशी आपल्याला पाहायला मिळत असतो, बरोबर की नाही? क्षेत्र कोणतेही असो, तुमचा प्रभाव वाढायला लागला की बदनामी ही अटळ असते. आता तुम्हाला खेळामध्ये किंवा एखादं तुमचं करिअर असेल, गायन स्पर्धा असेल, वाचन स्पर्धा असेल, अनेक क्षेत्र आहेत. त्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या वेळेला तुमचं नाव मोठं होईल त्या त्या वेळेला तेवढीच तुमची बदनामी झाल्याशिवाय राहणार नाही. मग आपण विचार करतो, अरे चांगला दिवस होता, चांगल्या दिवसाची सुरुवात केली, परंतु लोकं नावं ठेवणारी सुद्धा आहेत. कारण पैसा असणारी सगळीच माणसं श्रीमंत नसतात. त्यातही बरीच माणसं संस्कारानं बघा प्रत्यक्षपणे दरिद्री आणि विचारानं प्रत्यक्ष कमी असतात ना. का पाहायला मिळतात? पैसा आहे, खूप पैसा आहे, परंतु आयुष्यात जर पाहायला गेलं की त्यांच्या वाटेला जेवढा पैसा आहे तेवढीच बघा, आजारपण, रोग, शरीर साथ देत नाही आहे. का आजारपण वाढले? का रोगराई वाढली? का शरीर साथ देत नाही आहे? पैसा तर खूप आहे, परंतु शरीराला टिकवणं मात्र गरजेचं आहे ना. शरीर आपल्याला फुकट मिळालं असलं तरी फुकट जाणे, म्हणून आपलं मन स्थिर असणं का आवश्यक आहे? या मनाला त्या परमेश्वराच्या चरणी ठेवणं गरजेचं आहे. कारण मनास होय विश्रांती समाधान. जेव्हा तुमचा मन शांत असेल ना, तेव्हा नक्कीच उत्तम असं कार्य होणार, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आपल्या मनाला शिकवण देणार. बघा, प्रत्यक्षात शिकवणीसाठी दोनशे पाच श्रीमनाचे श्लोक प्राप्त करून दिलेले आहेत. ते नुसते वाचून उपयोगाचं नाही आहेत, त्याचा अर्थ समजून संपूर्ण आयुष्य कसं जगायचं त्याचं सार प्राप्त करून दिलेलं आहे. वेळेला नवीन दिवस उजाडत असतो, नवीन प्रभात, नवीन पहाट आपल्याला पाहायला मिळत असते. त्यावेळेला तेच श्लोक, तेच अभंग, तेच कीर्तन जीवनाला स्फूर्ती देणारे असतात. बरोबर की नाही? आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे टेन्शन असतात, टेन्शन घेऊन आपण जगत असतो. नेहमी समाधानी असावं. समर्थ म्हणाले, सुखाची लालसा ही दुःखाला जन्म देत असते. चुकलेल्या माणसाला आपण क्षमा केलीच पाहिजे, कारण ज्या ज्या वेळेला आपल्या हातून चूक होते त्या त्या वेळेला समोरची व्यक्तीसुद्धा बघा क्षमा करत असते. संघर्ष अवश्य आपल्याला थकवत असतो, पण आपल्याला बाहेरून सुंदर आणि आतून मजबूत मजबूत बनवत असतो. आणि त्याचप्रमाणे समर्थ म्हणाले, बोलण्यामध्ये झालेला बदल नातं तुटल्याची साक्ष ठरत असतो. म्हणून बोलताना नेहमी जाणीवपूर्वक आणि विचार करून बोललं पाहिजे. आपल्या दिवसाची खरी सुरुवात ही आपल्या बोलण्यावरून ठरत असते. समर्थ म्हणाले, प्रभाते मनी राम चिंतित जावा. म्हणून समर्थ म्हणाले, इतरांसाठी चांगलं करा, चांगल्या मार्गानेच तुम्हाला बघा प्रत्यक्षपणे फळ नक्कीच मिळेल. कारण ज्या प्रकारे आपण विचार करतो की आपल्या आयुष्यात आपलं मनच हे हळवं असतं. माणूस म्हणून आपण जन्माला येतो आणि मरतानाही तो माणूस म्हणूनच मरत असतो ना, बरोबर की नाही? म्हणून समजून घ्यायला हवं, माणुसकी आपण जपली पाहिजे. आपण बोलताना आपले शब्द कुणाच्याही भावना दुखावणार नाही एवढं आपण नक्की पाहिलं पाहिजे. कारण आपल्याने एखाद्याला जर दुःख होत असेल, एखाद्याला ते शब्द लागत असेल, समर्थ म्हणाले आपली प्रभात ही उत्तमाची असणं गरजेचं आहे. जसा नवीन दिवस उजाडत असतो तसा नव्या दिवसाची सुरुवात ही सुद्धा प्रत्यक्षात नामस्मरणाने झाली पाहिजे. आपली सुरुवात, आपली सकाळ प्रत्यक्षात पाहायला जर गेलो तर राग मत्सराने पाहायला मिळत असते. एखादं कुठलं कार्य करत असताना एखादी वस्तू जर आपल्याला मिळाली नाही तर त्या वस्तूसाठी आपण संपूर्णपणे एकमेकांवर ओरडत असतो. तसं होता कामा नये. समर्थ म्हणाले आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या दिवसामध्ये आपण सुरुवात जी करत आहोत ती सुरुवात नामस्मरणाने कर करायला हवी. भक्तिभावाने प्रत्यक्ष आपल्या आयुष्यात ज्याप्रमाणे सामर्थ्य प्राप्त होईल त्याप्रमाणेच बघा श्लोक आपल्याला जो प्राप्त करून दिलेला आहे, प्रभाते मनी राम चिंतित जावा. चिंतन कोणाचं करता आलं पाहिजे. आपण रात्रभर त्याच कामाचा आपण विचार करत होतो, ते काम अजून आपलं अपूर्ण होतं. कारण का अपूर्ण राहिलं? काल दिलेलं काम होतं ते आपल्याला पूर्ण का करता आलं नाही? म्हणून समर्थ म्हणाले आपण आपल्यामधला जो आळसपणा आहे ना तो आपण पहिला बाजूला सारला पाहिजे. जे काम आपल्याला करायला सांगितलं होतं ते आपण करणं गरजेचंच आहे. उद्यावर सोडून आपल्यावर शेवटी भार पडणार आहे ना. म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपले साधा. जर तुम्ही प्रत्यक्षात जे जे कर्तव्य, जे जे काम आपल्याला दिलेलं आहे ते जर आत्ताच्याच घडीला आपण जर केलं तर नक्कीच आपल्यावर कुठल्याही प्रकारचा भार पडणार नाही आणि मनसुद्धा शांत चित्ताने एकाग्र होऊन एखादं कार्य आपण ज्यावेळी करू त्यावेळीसुद्धा साथ देणारा तोच आहे. म्हणून मना सोय विश्रांती आणि समाधान. जय जय रघुवीर समर्थ.